हॅलो नमस्कार, तुमचे स्वागत आहे Ashwini fashion या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण अडतीस इंच छातीचा फोर टक्स ब्लाऊज पेपर कटिंग बनवणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर हे बघा, इथे आपण पेपर घेतला आहे, पेपरची बंद बाजू ही आपल्याकडे केली आणि पेपर डबल फोल्डमध्ये केला आहे. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण उंची टाकून घ्यायची. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे चौदा इंच, तर त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे पंधरा इंचावर आपल्याला मार्किंग करायचं आहे बघा. तसंच आपल्याला पुढचा गळा मोजायचा आहे. तर टेपनं हलवता असंच पुढचा गळा घ्यायचा आहे आपल्याला. तर पुढचा गळा आहे सात इंच, तर सात इंचावर मी एक मार्किंग करते. त्याच्यानंतर शोल्डर घ्यायचा आहे साडेपाच इंच. बघा शोल्डर घेतले आपण साडेपाच इंच, गळा रुंदी घ्यायची सव्वा दोन इंच आणि इथं आपण सातचं मार्किंग केलं बघा गळ्याचा, तर तिथून आपल्याला अडीच इंच गळा रुंदी घ्यायची बघा आणि एक सरळ लाईन ओढून घ्यायची. पुन्हा इथे आपल्याला अशी एक सरळ जोडून घ्यायचं बघा आणि इथे गळ्याला पुढचा गोल आकार देऊन घ्यायचा. हा झाला आपला पुढचा गळा. त्याच्यानंतर आता हा झाला आपला पुढचा गळा. त्याच्यानंतर आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. तर मुंडा आहे साडेपाच इंच बघा, इथे साडेपाच इंचावर मी एक लाईन ओढून मार्किंग केले. त्याच्यानंतर छाती आहे अडतीस इंच, तर अडतीसचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे, तर साडेनऊ इंच. तर हे बघा इथे मी साडेनऊवर खाली टेप ठेवला बघा आणि मुंड्यापासून आपल्याला वरती एक सरळ लाईन ओढायची, म्हणजे हा झाला आपला छातीचा चौथा भाग. त्याच्यानंतर दीड इंच किंवा एक इंच शिलाई मार्जिनसाठी घेऊ शकता. पुन्हा कमर आहे बत्तीस इंच, तर आपल्याला बत्तीसचा चौथा भाग घ्यायचा आहे आठ इंच, तर आठ इंचावर आपल्याला एक सरळ लाईन ओढून घ्यायची बघा आणि एक इंच हा मागच्या टकसाठी घ्यायचा आहे आणि दीड इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी घेतले. जेवढं तुम्ही छातीला घेतले तेवढंच कमरेला सुद्धा घ्यायचं आहे मार्जिन आणि हे मार्जिन मार्जिन आता आपल्याला जोडून घ्यायचं आहे बघा. अशा पद्धतीने मार्जिन मार्जिन मी जोडून घेतले. पुन्हा आता काय करायचं आहे, इथून आपल्याला अडीच इंचावर एक मार्किंग करायचं आहे खाली कमरेपासून आतमध्ये, पुन्हा इथून सुद्धा आपल्याला अडीच इंचावर आतमध्ये मार्किंग करायचं आहे आणि हे अडीच अडीच इंच जोडून घ्यायचं आपल्याला बघा. हे अडीच अडीच इंच मी जोडून घेतले. पुन्हा काय करायचं, इथून एक इंचावर आपल्याला मार्किंग करायचं आहे बघा. इथून एक इंचावर मार्किंग केले आणि आता छाती आहे अडतीस, तर अडतीसचा दहावा भाग तीन पॉईंट आठ इंच, मग तीन पॉईंट आठवर म्हणजे पावणे चारवर आपल्याला एक मार्किंग करायचं आहे. तर ही आपल्याला अडीच इंचाची जी सरळ लाईन ओढली तिथंच आपल्याला मार्किंग करायचं आहे पावणे चारवर आणि हे अशा तिरक्या पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचं आहे. म्हणजे ही झाली आपली योगपट्टी. आता आपल्याला इथे मागचा आणि पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे बघा. दीड इंचावर आपल्याला मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. पुन्हा ह्याच टोकापासून आपल्याला एक इंचावर पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. त्याच्यानंतर आता काय करायचंय, हे बघा हे जे दोन पॉईंट आहेत बघा, ही योगपट्टीचा आणि हा एक गळ्याचा, ह्याचा मध्य काढायचा आपल्याला. तर बघा बरोबर आपल्याला इथे धरायचा टेप, तर साडेचार आले, तर साडेचारचा आपल्याला मध्य घ्यायचा आहे. तर मध्य किती येतोय, तर टेप बरोबर असं दुमडून घ्यायचा आहे बघा आणि इथे आपला मध्य घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा आता इथं काय करायचं आपल्याला, हे बघा जी आपण ही सरळ लाईन ओढली तिथून आपल्याला अर्धा इंच अलीकडे बघा, इथे अर्धा इंच, इथे अर्धा इंच आणि इथे अर्धा इंच, असे अर्ध्या अर्ध्या इंचावर तीन डॉट करायचे बघा. आणि इथून आपल्याला जो मधला डॉट आहे तिथून आपल्याला अडीच इंच ए येत आहे, तर हा मधला डॉट आहे तिथून आपल्याला अडीच इंचावर अशी उभी लाईन ओढायची बघा एक. तर हा झाला आपला पहिला टक्स. तर हा आपल्याला मेन जो टक्स असतो तो आपल्याला अर्ध्या इंचावर घ्यायचा. त्याच्यानंतर इथून आपल्याला दीड दीड इंचावर मार्किंग करायचं बघा, इथून दीड इंच, इथून दीड इंच आणि इथून दीड इंच, असे दीड दीड इंचावर तीन डॉट करायचे आणि इथून आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे बघा, हे योगपट्टीपासून वरती दीड इंच. त्याच्यानंतर हा पहिला टक्स मारायचा आहे पाव इंचावर, हा मुंड्यातला एक टक्स आहे आणि त्याच्यानंतर हा आपल्याला ह्याला जोडायचा बघा, म्हणजे हा अर्धा इंचाचा टक्स मारायचा आहे, हा आपल्याला पाव इंचाचा मारायचा आहे, हा पण पाव इंचाचा आणि हा पण पाव इंचाचा बघा, हा पण आपल्याला पाव इंचाचा मारायचा, हा आपल्याला अर्धा इंच, हा सुद्धा आपल्याला पाव इंच आणि हा सुद्धा आपल्याला पाव इंच बघा. आता आपल्याला पेपर कटिंग करून घ्यायची. पहिलं साईडने जो पेपर एक्स्ट्रा आहे तो मी पहिला कट करून घेते बघा. हा सगळा आपण साईडने पेपर कट केलाय. आता हा पेपर डबल फोल्डमध्ये म्हणून आपण ह्याला मधून बरोबर आपण मागचा भाग वेगळा करणार आहोत बघा. हे बघा हा आपला मागचा भाग वेगळा करायचा. त्याच्यानंतर आपल्याला योगपट्टी कटिंग करून घ्यायची. त्याच्यानंतर हा आपल्याला मागचा मुंडा कट करून घ्यायचा आहे बघा. मागचा मागचा मुंडा पण आपण कट करून घेतला. त्याच्यानंतर आपल्याला पुढचा गळा कट करायचा आहे हे बघा अशा पद्धतीने. त्याच्यानंतर आता आपल्याला मागच्या गळ्याचं मार्किंग करायचं. तर मागचा गळा आहे साडेसात इंच, तर अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे बघा. इथून आपण गळा रुंदी घेतली होती सव्वा दोन इंच बघा, सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतली होती. त्याच्यानंतर साडेसातचा मागचा गळा आहे तर आपल्याला आठ इंच म्हणजे अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं, आठ इंचावर मार्किंग करायचं आहे. पुन्हा इथून अडीच इंच आपल्याला घ्यायचं आहे बघा आणि इथून आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. पुन्हा गळ्याला आपल्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे.
बघा आता हे झालं आपलं नुसतं ब्लाऊजचं कटिंग. आता आपल्याला बाही कटिंग करायची. तर बघा इथे मी पेपर घेतलाय आणि डबल फोल्डमध्ये घेतलाय, बंद बाजू ही आपल्याकडेच करायची. आणि आता आपल्याला पहिल्यांदा टाकायचं बाही उंची. तर बाही उंची आहे नऊ इंच, तर आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे बघा, म्हणजे साडेदहावर आपल्याला मार्किंग करायचं आहे. त्याच्यानंतर साडेदहापासून आपल्याला आतमध्ये साडेतीन इंच यायचं आहे बघा, हे साडेतीन इंच यायचे, इथे मार्किंग केलं. त्याच्यानंतर इथे इथून आपल्याला बघा ही आपली झाली पूर्ण उंची. इथून आपण साडेतीन इंच आतमध्ये आलो, इथून आपल्याला वरती छातीचा पाचवा भाग घ्यायचा आहे. तर आपल्याला छातीचा पाचवा भाग घ्यायचा आहे. तर इथे मी सव्वा सात किंवा साडेसात इंचावर आपल्याला मार्किंग करायचं बघा. तर इथे मी सव्वा सात इंचावर मार्किंग करते, एक लाईन ओढून घेते बघा अशा पद्धतीने. आणि जेवढं आपण छातीला कमरेला दीड इंच एक्स्ट्रा मार्जिन ठेवलं होतं तेवढंच इथे आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा ठेवायचं आहे. पुन्हा इथे आता दंडघेर टाकायचा आहे. दंडघेर आहे पाच इंच, पुन्हा दीड इंच शिलाई मार्जिन. हे मार्जिन मार्जिन आता आपल्याला जोडून घ्यायचं आहे बघा. हे मार्जिन मार्जिन मी जोडून घेतलं. त्याच्यानंतर काय करायचं आहे, ह्याचा आता आपल्याला मध्य काढायचा आहे बघा. ह्याचा बरोबर असा टेप दुमडायचा आणि मध्य काढायचा, बरोबर इथे आपल्याला मार्किंग करायचं आहे. आता इथं जेवढं आलंय म्हणजे साडेतीन इंचाच्या पुढे एक रेषे तेवढंच आपल्याला इथं सुद्धा तेवढंच घ्यायचं आहे बघा. आणि इथे असा चौकोन तयार करून घ्यायचा. आता इथे काय करायचं आहे, एक एक इंचावर आपल्याला मार्किंग करायचं आहे बघा. इथून आपल्याला एक इंच, इथून आपल्याला एक इंच आणि इथे असा आकार देऊन घ्यायचा भाईचा. बघा आता आपल्याला बाही कटिंग करायची. पहिल्यांदा आपल्याला जी पाठीमागची बाजू आहे ती कटिंग करून घ्यायची बघा. पहिल्यांदा हा हा भाग पाठीमागचा म्हणून हा भाग पहिल्यांदा कटिंग करून घ्यायचा आहे. पुन्हा आपल्याला पेपर असा ओपन करायचा आणि इथून एक बाजू कटिंग करून घ्यायची बघा अशा पद्धतीने. आणि इथे व्यवस्थित आपल्याला आकार देऊन घ्यायचा बघा. म्हणजे ह्याने काय होतं, जो आपला मुंडा असतो तो खाली वर होत नाही बघा अशा पद्धतीने. बघताना फक्त आपल्याला पेपर कटिंग करताना फक्त आपल्याला हे जे दोन भाग म्हणजे हे जे दोन आहेत बघा फिटिंगचे ते आपल्याला बरोबर एका लाईनीत आले पाहिजे. तिथून पुढे आपल्याला एक किंवा अर्धा इंच सुद्धा एका लाईनीत आलं पाहिजे, म्हणजे आपला मुंडा खालीवर होत नाही. तर हे झालं आपलं सगळं पेपर कटिंग. आता आपण ब्लाऊज कटिंग करायला घेऊ. बघा इथे मी पीस मांडून घेतलाय, हा टू बाय टूचा पीस आहे. तर इथे डबल फोल्ड करून घेतलाय, बंद बाजू ही मी माझ्याकडेच केली आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मागचा भाग मांडून घ्यायचा बघा. तर हा अशा पद्धतीने मांडून घ्यायचा. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचा आहे आणि इथे मार्किंग करून घ्यायचं आहे.
हे बघा, हा झाला आपला मागचा भाग. त्याच्यानंतर बघा सगळे पार्ट पहिल्यांदा बघायचे आपल्याला व्यवस्थित बसतात का नाही आणि तरच आपल्याला मार्किंग करून घ्यायची. तर आता इथे हा पुढचा भाग मांडला बघा मी, तर इथे आपल्याला जी हुकलूक पट्टी तिथे आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा सोडायचं बघा. व्यवस्थित खालचं आणि वरचं व्यवस्थित कापड बघायचं, खाली वर असेल तर व्यवस्थित करून घ्यायचं. आणि इथे आपल्याला हुकलूक पट्टीपाशी अर्धा इंच एक्स्ट्रा सोडायचं. ह्याला मी मार्किंग करून घेते व्यवस्थित. बघा आता त्याच्यानंतर काय करायचंय, जिथे आपण योगपट्टीची बाजू जोडणार आहे तिथे आपल्याला पाव इंच एक्स्ट्रा वाढवायचं योगपट्टी जोडण्यासाठी. बघा शिलाईसाठी आपल्याला पाव इंच एक्स्ट्रा वाढवायचं आहे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर इथे आपल्याला बाही बसवायची बघा, तर थोडीशी मी अशा पद्धतीने बसवते म्हणजे आपली इथे कमरपट्टी निघेल. इथून आपल्याला व्यवस्थित असं मार्किंग करून घ्यायचं बघा अशा पद्धतीने. आता आपली योगपट्टी राहिली, तर योगपट्टी आपल्याला इथे बसते का बघायचं, तर इथे व्यवस्थित बसते. इथे योगपट्टीला मार्किंग करून घेऊ. बघा योगपट्टीला मी मार्किंग करून घेतलंय. आता इथे सगळे आपले पार्ट बसलेत, आपण कटिंग करायला घेऊ. बघा पहिल्यांदा आपल्याला पाठीमागचा भाग कटिंग करायचा आहे, तर व्यवस्थित गळा मी कटिंग केलाय त्याच पद्धतीने आपल्याला चॉकवरच ठेवून बरोबर गळा कटिंग करायचा आहे. बघा व्यवस्थित म्हणजे लक्ष द्यायचं आहे कुठे आपण मार्किंग केलंय कुठे काय, नाहीतर जर कोणाला जमत नसेल, जर कोण नवीन असेल तर त्यांनी एक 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 पद्धतीने असं एक एक पार्ट मार्किंग करून एक एक पार्ट कटिंग केला तरी चालेल. पण त्याच्या अगोदर पहिल्यांदा सगळे पार्ट व्यवस्थित ठेवून बघा कुठे कोणता बसतोय आणि त्याच पद्धतीने मार्किंग करून एक एक पार्ट कटिंग करा. बघा बघा अशा पद्धतीने बाही कटिंग करून घ्यायची. म्हणजे इथे जी खाली निघाली पट्टी तिथे आपली योगपट्टी आणि बटन पट्टी हे दोन्ही सुद्धा आपलं होऊ शकतं. बघा अशा पद्धतीने. तर इथे आपले सगळे कटिंग झाले बघा. अडतीस इंचाचा फोर टक्स ब्लाऊज कटिंग झालेला आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.